राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या, बाजारभाव, शासकीय योजना आणि हवामान अंदाजासंदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. आज चौदा ऑगस्ट सकाळचे साडेनऊ वाजले. शेतकऱ्यांसाठी काही अत्यंत महत्त्वाचे अपडेट्स आले. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पीएम किसानचा हप्ता मिळाल्यानंतर आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. हा हप्ता कधी येणार, याची शक्यता काय आहे आणि आपली पात्रता कशी तपासायची याबद्दलची सविस्तर माहिती आपण या बातमीच्या शेवटी घेणार आहोत. चला तर सर्वात आधी पाहूया येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसं राहील. हवामान प्रणाली पाहिल्यास बंगालच्या उपसागरातील कमी दाबाचं क्षेत्र आणि राज्यातून जाणारा शेअर झोन यामुळे काही भागांमध्ये गडगडाटासह पावसाचा अंदाज आहे. सकाळच्या सॅटेलाइट इमेजनुसार यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, नांदेड, हिंगोली, जालना, जळगाव आणि छत्रपती संभाजीनगर या भागांमध्ये ढगाळ हवामान असून काही ठिकाणी हलक्या सरी सुरू आहेत. मुंबई किनारपट्टीवरही पावसाचे ढग दाटले. पुढील चोवीस तासात मराठवाड्यावर पावसाचा जोर अधिक राहण्याची शक्यता आहे. धाराशिव, बीड, लातूर, नांदेड, हिंगोली, जालना आणि परभणी या जिल्ह्यांमध्ये मुख्यत्वे मेघगर्जनेसह मुसळधार पाऊस होऊ शकतो. त्यानंतर सोलापूर, पूर्व अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, नाशिकचे पूर्व भाग, धुळे, नंदुरबार, जळगाव, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, वर्धा, नागपूर आणि गडचिरोली या पट्ट्यात मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार सरींची शक्यता आहे. सातारा आणि कोल्हापूरच्या घाटमाथ्यावर मुसळधार पावसाचा अंदाज आहे. सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीतही जोरदार सरी बरसतील. मुंबई, ठाणे आणि पालघरच्या किनारपट्टीवर मध्यम ते जोरदार पाऊस अपेक्षित आहे. पुणे, नाशिक, सातारा, सांगली आणि कोल्हापूरच्या उर्वरित भागांमध्ये हलक्या ते मध्यम सरी होतील, पण पावसाची व्याप्ती कमी राहील. गोंदिया आणि भंडाऱ्यातही तुरळक ठिकाणी हलका पाऊस होऊ शकतो. यानंतर पाहूया बाजारातील महत्त्वाचे दर. आले दरात सुधारणा. आल्याच्या दरात मागील काही आठवड्यांपासून सुधारणा होतीये. लागवडीत घट आणि बाजारातील कमी आवक यामुळे दरांना आधार मिळतोय. मागील महिन्याभरात आल्याच्या दरात क्विंटल मागे एक हजार ते दीड हजार रुपयांची घसरण झाली असून दर आता तीन हजार पाचशे ते चार हजार रुपयांवर पोहोचलेत. भावातील ही सुधारणा कायम राहू शकते असा अंदाज आहे. जिऱ्याचे भाव टिकून. देशातील बाजारात जिऱ्याचे भाव टिकून आहेत. उत्पादन वाढलं असलं तरी गेल्या हंगामातील शिल्लक साठा कमी असल्यानं एकूण पुरवठा मर्यादित राहिलाय. सध्या जिरा गुणवत्तेनुसार पंचवीस हजार ते सत्तावीस हजार रुपये प्रति क्विंटलनं विकला जातोय. सणासुदीच्या काळात मागणी वाढल्यानं दरात आणखी सुधारणा होऊ शकते असा व्यापाऱ्यांचा अंदाज आहे. कांद्यात काहीसे चढउतार. कांद्याच्या दरात बाजारात मागील आठवड्यांपासून चढउतार दिसून येत आहेत. मध्य प्रदेश, महाराष्ट्र, कर्नाटक आणि आंध्र प्रदेशातून आवक सुरू असल्यानं दर दबावात आहेत. सध्या कांद्याला सरासरी बाराशे ते चौदाशे रुपये दर मिळत असून चांगल्या गुणवत्तेचा कांदा सोळाशे ते सतराशे रुपयानं विकला जात आहे. आवक कमी कायम राहणार असल्यानं दरातील चढउतारही कायम राहू शकतात. गव्हाचे दर स्थिर.
देशातील बाजारात गव्हाचे भाव स्थिर असून आवक सध्या कमी आहे. सरकारने यंदा तीनशे लाख टनांहून अधिक गव्हाची खरेदी केली आहे. सध्या गहू दोन हजार सहाशे ते दोन हजार सातशे रुपयांच्या दरम्यान विकला जातोय. पुढील काळात सणासुदीमुळे रवा आणि मैद्याला मागणी वाढल्यास दराला आधार मिळू शकतो. पपईची आवक कमीच. पपईला मागणी चांगली असताना बाजारातील आवक मात्र कमी आहे. त्यामुळे पपईचे दर टिकून आहेत. सध्या दर्जेदार पपईची टंचाई असल्यानं शेतकऱ्यांना जागेवरच सोळाशे ते अठराशे रुपये प्रति क्विंटलचा दर मिळतोय. श्रावण मास आणि इतर कारणांमुळे मागणी कायम असल्यानं दर स्थिर राहण्याचा अंदाज आहे. यानंतर ई पीक पाहणीच्या गोंधळाविषयी महत्त्वाची माहिती. ई पीक प्रक्रिया पाहणी कर शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची झाली आहे. कांदा अनुदान, पीक विमा, पीक कर्ज आणि इतर शासकीय योजनांचा लाभ घेण्यासाठी सातबाऱ्यावर पिकाची अचूक नोंद असणं बंधनकारक आहे. गेल्या काही वर्षातील अनुभवांमुळे शेतकरी आता ई पीक पाहणीसाठी सजग झाले आहेत. मात्र यावर्षी ई पीक पाहणी सुरू होऊन तेरा दिवस उलटले असले तरी ॲप्लिकेशनमध्ये तांत्रिक अडचणी येत असल्यानं शेतकरी त्रस्त आहेत. अंतराळांचा एरर येणं, ओ टी पी न मिळणे, प्रक्रिया पुढे न जाणे अशा समस्यांमुळे शेतकऱ्यांना दिवसेंदिवस शेतात थांबूनही ई पीक पाहणी करता येत नाही. कृषी विभागाकडून ऑफलाईन नोंदणी करून नंतर ऑनलाईन करणं किंवा रात्रीच्या वेळी प्रयत्न करण्यासारखे सल्ले दिले जात आहेत, जे अनेक शेतकऱ्यांसाठी विशेषतः परगावी असलेल्यांसाठी व्यवहार्य नाहीत. कामासाठी बाहेर असलेले शेतकरी खास ई पीक पाहणीसाठी गावी येऊनही त्यांचं काम होत नाहीये. एकंदरीत शासनानं कोट्यावधी रुपये खर्च करून तयार केलेलं हे ॲप्लिकेशन शेतकऱ्यांसाठी डोकेदुखी ठरतेय. या तांत्रिक समस्येवर तातडीनं तोडगा काढून ई पीक पाहणी सुरळीत करावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. केळीचे दर टिकून मागणी जोर. खानदेशात केळीच्या आवकेत मागील चार ते पाच दिवसात किंचित वाढ झाली असली तरी सणासुदीची मजबूत मागणी आणि निर्यातीतील वाढीमुळे दर टिकून आहेत. दर्जेदार केळीला प्रति क्विंटल कमाल दोन हजार रुपये मध्ये रावेर रुपयांपर्यंतचा दर स्थिर आहे. केळीच्या आगारात रावेरमध्ये आवक स्थिर असून रोज पाच साठ ते पासष्ट ट्रक, एक ट्रक सोळा टन क्षमतेचा केळी येत आहेत. संपूर्ण जळगाव जिल्ह्यातून रोज एकशे साठ ते एकशे पासष्ट ट्रक, धुळ्यातून दहा ते बारा ट्रक आणि नंदुरबारमधून पाच ते सहा ट्रक केळीची आवक होतीये. एकूण खानदेशातून रोज सुमारे एकशे ऐंशी ट्रक केळी बाजारात येत असून आवकेत आठ ते दहा ट्रकची वाढ झाली आहे. आवक थोडी वाढली असली तरी उत्तरेकडील राज्यांमध्ये आणि स्थानिक बाजारात मागणीचा जोर कायम आहे. दर्जेदार आणि काश्मीरी किंवा आखाती देशांमध्ये निर्यात होणाऱ्या केळीला थेट शिवारात किंवा खेडा खरेदीत प्रति क्विंटल दोन हजार रुपयांपर्यंतचा दर मिळतोय. मध्यंतरी दरात झालेली किंचित वाढ आता स्थिर झाली आहे. शेजारील मध्य प्रदेशातही केळीची आवक बऱ्यापैकी असून तिथंही दर स्थिर आहेत. बऱ्हाणपूर बाजारात केळीला लिलावात कमाल अठराशे रुपये प्रति क्विंटलचा दर मिळतोय.
सध्या खानदेशात कमी दर्जाची केळी फारशी उपलब्ध नसल्यानं दरांना चांगला आधार मिळतोय. आखाती देशांमध्येही केळीची पाठवणूक गतीनं सुरू आहे. खानदेशातून रोज नऊ कंटेनर केळी आयात होतीये. विशेष म्हणजे निर्यातक्षम केळीला मोठी मागणी असली तरी मागणीच्या तुलनेत पुरवठा कमी असल्याची स्थिती आहे. आता पीक विमा भरपाई संदर्भात एक महत्त्वाचे अपडेट. राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात पुढील सात दिवसात पीक विमा भरपाईचे उर्वरित चारशे पंधरा कोटी रुपये जमा होतील अशी माहिती कृषी विभागातील सूत्रांनी दिली आहे. शेतकऱ्यांना एकूण नऊशे एकवीस कोटी रुपये मिळणं अपेक्षित होते. त्यापैकी पाचशे सहा कोटी रुपये अकरा ऑगस्ट रोजी जमा करण्यात आले होते. मात्र ज्या मंडळामधील नुकसान भरपाई एकशे दहा टक्क्यांच्या पुढे गेली आहे तेथील शेतकऱ्यांना राज्य सरकारने एकशे दहा टक्क्यांच्या पुढील रक्कम दिल्याशिवाय ही भरपाई मिळणार नाही असं सूत्रांनी स्पष्ट केलंय. आणि आता पाहूया आजची सर्वात महत्त्वाची बातमी. नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी येणार? pm Kisan योजनेचा हप्ता मिळाल्यानंतर आता सर्व शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधीच्या सातव्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. हप्ता मिळण्यास उशीर होत असल्यानं योजना बंद झाली का असा प्रश्नही शेतकऱ्यांच्या मनात येत आहेत, पण तसं काही नाही, ही योजना सुरू आहे. नमो योजनेचा हप्ता देण्याची एक प्रक्रिया असते. आधी pm Kisan योजनेतील पात्र लाभार्थ्यांची यादी घेतली जाते. त्यानंतर त्या लाभार्थ्यांच्या संख्येनुसार आवश्यक निधीची मागणी शासनाकडे केली जाते. शासनाकडून निधी मंजूर झाल्यावर आणि त्याबद्दलचा जी आर निघाल्यानंतर हप्ता वितरणाची तारीख निश्चित होते. सध्या सुरू असलेल्या हालचाली आणि समोर येणाऱ्या माहितीनुसार हा हप्ता बावीस ऑगस्टपर्यंत वितरित केला जाऊ शकतो अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. मात्र ही अधिकृत तारीख नाही. निधी मंजुरीचा जी आर आल्यानंतर शासनाकडून निश्चित तारीख जाहीर केली जाईल आणि त्याबद्दलचे अपडेट आम्ही तुम्हाला नक्की देऊ. तोपर्यंत तुम्ही योजनेसाठी पात्र आहात की नाही हे ऑनलाईन तपासू शकता. यासाठी नमो शेतकरी योजनेच्या अधिकृत पोर्टलवर जावं. या पोर्टलची लिंक आम्ही व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तिथं बेनिफिशियरी स्टेटस या पर्यायावर क्लिक करा. तुमचा नोंदणी क्रमांक किंवा आधार संलग्न मोबाईल नंबर टाकून आणि ओ टी पी टाकून तुम्ही तुमच्या हप्त्याची स्थिती तपासू शकता. यामध्ये तुम्ही योजनेसाठी पात्र आहात की अपात्र हे दिसेल. अपात्र असेल तर त्याचं कारणही समजेल. तसेच आधीचे हप्ते कधी आले, एखादा हप्ता अयशस्वी झाला असेल तर तो का झाला याचीही सविस्तर माहिती तुम्हाला तिथं मिळेल. त्यामुळे तुमचा संभ्रम दूर होण्यास मदत होईल. ही होती आजची महत्त्वाची माहिती जी आपणास नक्की उपयुक्त पडेल अशी आशा करते. आणि आपण दररोज अशाच महत्त्वाच्या बातम्या आणि शासकीय योजनांची सविस्तर माहिती तुमच्याकरता घेऊन येत असतो. जर तुम्हाला ही सर्व माहिती आणि महत्त्वाचे अपडेट्स थेट तुमच्या मोबाईलवर मिळवण्याआधी मिळवायचे असतील तर स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. भेटूयात नवीन माहितीसह नवीन अपडेट्ससह. धन्यवाद.